तो काय नाही, दोन वाजत आणि लाईट गेले, कधीपासूनच गेले. आम्ही हवा घालायला वह्या घेतल्यात पण मला लाईटीचा अजून पत्ता नाही. मावशी वगैरे तरी पण झोपल्यात फुल वर. पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? सकाळ झाले, काल रात्री झोप पण नाही, लाईट जाते येते. आता पण सकाळी लाईट गेलेली, आले आता. आणि मामा बसलाय, आलाय कामावरून आणि नाश्ता करायला बसलाय. काय खातोय मामा? हा, नाश्ता झाला, आता खीर खातोय. आणि आणि खीर खायला बसले. सगळे बसले तिथे आणि ही बघा खीर देतेय सगळ्यांना. माऊची तयारी झाली का? माऊची तयारी चालू आहे. पोरांनी पण अंघोळ केलेत, फ्रेश झालेत एकदम. आता पत्ता नाहीये अजून पण, अशाच बसलेत सगळे. फोनला आणि दक्षित रडतोय तो, ॲज युजल रडतोय. चला तुला, तू का येतोय? भेटलाय. बाय मामा. इथून आम्ही भेळभाजी घेतली आहे, आपली मिसळ पाव बनवायचं आमच्या अचानक ठरलं म्हणूनच आम्ही आलोय कोणला. आता पाव आणि फरसाण घ्यायचं अजून, ह्याची केस कापायचे, त्याचा लुक चेंज होईल. वडे घ्यायला आलोय, चार रुद्रने दिलेत ऑर्डर पण घेतले आहेत आम्ही आता. आता आता मेन तर पाव आणि उतरलोय, आता पाव घ्यायला थांबलोय. तर असं शाळेमध्ये सगळं घ्यायला सगळंच माहिती आहे. पाव आणि अख्खी पिशवी जड लागते पण सुरू झालाय थोडा आणि आम्ही छत्रीने आले. चिखल्यामुळे आमचे के पाय माखलेत. केळी घ्यायला थांबलोय आम्ही आणि मामा आहेत केळी पण. आणि पाऊस जोरातच आला, आता कसं जायचं काय माहिती. केस कापायची होती, रुद्राचा लुक काही चेंज झाला नाही, कॅन्सल पावसामुळे. मला बोलले आम्ही उतरणार आणि परत उतरलोय दोन मिनिटांमध्ये. आता आलेलो पण नाही भेटत आहे इथे. इथं आलो आपण आणि आता काव्या कुठे चाललोय आपण? हा, ते लोक ते मागच्या मामीकडे गेले साड्या बघायला तिघी जणी. त्या काय लवकर येणार नाही, तर त्यांना बघ बघितल्या साड्या.
मस्त. साडी एवढी जबरदस्त होती. या साडेचारशे वाले चारशे.
साफ करत घेतलंय पण अजून आमच्या मिसळचा काय पत्ता नाही. कांदा कापून ठेवला आहे आणि इथे बाबासाठी स्पेशल नॉनव्हेज. बाबा काय आहे? मच्छी करगाटेत. आणि आमची मिसळपाव आत्ताशी मामीने कडधान्य ठेवलेत उकडवायला. होते ह्यांचं आता ते साड्या आणल्या तर त्या साड्यांवरच जीव चालू. नुसतं साडी स्पीड वाढवली आणि बनवलंय, आता खायला बसलोय. आणि ज्योती मावशीला मिसळपाव वगैरे हा प्रकार काय पटत नाही, मम्मी आणि ती सेम आहे म्हणून ती जेवायला बसले. हा मिसळपाव नाही खात हे सगळे सेम. मावशीला बसले. तू पण नाही मिसळपाव वाढते पोरांना. तुम्ही पण मिसळपाव खायला करतेस.
आणि ते ड्रॉइंग करते. कशन चालू आहे तिघींचं. आई पण बस जायची तयारी सुरू झाली. आईने पूर्ण टाकी घेऊनच बसले. आता आम्ही लवकरच नको ओला नाही तर हे बुक करायचं चालू आहे. ट्रेनने आम्ही जाऊ नाही शकत कारण मामाने एवढा मोठा गिफ्ट दिलाय, तो ललिता मावशीला घेऊन जायचा आहे.
आणि चकल्या होता.
हम्म. तर आता चव लागतोय वाटतं त्याला. काय राहतेस? सोळा पण आला आहे, डेट अळू सगळं आलं आहे इथे. काय बुक होत नाही आमचं दरवेळेच. ओला कोणाची पण असो पण ती बुक होत नाही कारण का सगळ्यांच्या मनातच नसतं ना जायचं. आणि हे बघा, ही जी मला आवडलेली ती दीदीसाठी घेतली आता. आणि मामा ओला बुक करतोय फुल. आणि तू काय जायचा मुहूर्त लागणार आहे ना हो. माऊची स्कूल त्यापासून सगळ्यांसोबत मस्ती करत होतो आणि आता ज्योत मोनिका सोबत मस्ती. बुक झाले, मगासपासून होत नव्हती, फायनली झाले. आणि मावशी कुठे चालली? कुठे चालली? आता भेटूच लवकर एक हप्त्याने परत. माऊ बाय.
एवढं कसं नेऊ?
चप्पल घालून बसलाय प्रिन्स. बाय. इथतोय आम्ही ते. बाय बाय, भेटू बाय. ज्योतिवंशी, ज्योतिवंशी इमोशनल झाले. Bye, miss you, bye bye मामा. फायनली निघालोय आणि आम्ही सगळ्यांना बाय बाय करून. तिचं काय चालू आहे? हा, इथे खिडकी नाही भेटल्या पोरीने, खिडकीची पीक लागली म्हणून रडलोय आता. काय मावशी, आम्ही कळव्याला उतरलोय आता. चला जाऊ रिक्षा. आलोय घरी आम्ही आत्ताच. आणि दीदीला मामाने एवढं स्पेशली दीदी कसं आहे. हम्म, मग आपला आजचा दिवस भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.